काँग्रेस ओबीसी सेलच्यावतीनं अकरा एप्रिल रोजी Kolhapur आत ओबीसी परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये ओबीसी आरक्षण, जनगणना यासह विविध विषयांवर चर्चा होणार आहे, अशी माहिती ओबीसी सेलचे प्रमुख नंदकुमार कुंभार यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रम हाती घेण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून Kolhapur आत ओबीसी सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष अजयसिंह यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत अकरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता काँग्रेस पक्ष कार्यालयात ओबीसी परिषद होणार आहे. या परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका, ओबीसी आरक्षण आणि जनगणना, नवं शैक्षणिक धोरण, भ्रष्टाचार आणि महागाई यासह विविध विषयांवर चर्चा होणार आहे, असं नंदकुमार कुंभार यांनी सांगितलं. परिषदेच्या समारोप सत्रात राज्यातील महायुती सरकारविरोधात आंदोलनाची दिशाही ठरणार असल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला आकाश शेलार, संजय पटकारे, प्रवीण पुजारी, बाळासाहेब गुरव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.